नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना ब्लाउजला फिटिंग कशी करायची, ब्लाउजला फिटिंग करताना काय प्रॉब्लेम येतात आणि ते कसे सॉल्व्ह करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं मी हे दोन्ही पार्ट मी तयार करून घेतले आहे, पुढचा आणि हा मागचा, आणि अजून मी शोल्डर जोडलेलं नाही आहे आणि इथं कमरपट्टी देखील जोडलेली नाही आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले पुढचा भाग तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा पाठीमागच्या साईडला आपण इथं खाली जी कमरपट्टी लावतो ती पट्टी लावण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, शोल्डरला इथे बघा हे ब्लाऊज जे आहे पुढचा भाग जो आपण तयार केला आहे तो असा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या प्रकारे इथं आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि खाली जेवढं पण आपलं वाटेल, हे जे पाठीमागचा भाग आहे त्याचं जेवढं उरलेलं असेल तिथे एक मार्किंग करायची आहे ह्या प्रकारे. हे बघा, ही अशी एक मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जी कमरपट्टी लावायची आहे ती आपल्याला इथून लावायची आहे ही कमरपट्टी. आणि समजा पुढचा भाग जर आपल्याला मोठा वाटत असेल, हे ब्लाऊज जर पुढचा भाग मोठा वाटतोय आणि ब्लाऊज जर फोर टक्स असेल किंवा प्रिन्स कट असेल तर ह्यो जो टक्स मारला आहे आपण फिटिंगच्या साईडनी तो टक्स आपल्याला थोडासा अजून इथं मारून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून हे भाग असा आपला वरती येऊन जाईल आणि आपला हा भाग छोटा होऊन जाईल. प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्या साईडने एक टक्स मारून घ्यायचा आहे, म्हणजे पुढचा भाग आपला ह्या प्रकारे असा छोटा होऊन जाईल आणि आपल्याला इथे खाली जागा उरेल आपल्याला ही पट्टी लावायची. तर आता हे बघा एवढी जागा माझी उरते, तर मी इथं हे बघा इथून आपली कमरपट्टी मी लावून घेते. दोन्ही साईडला आपल्याला हे बघा दोन्हीकडे आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून दोन्हीकडची फिटिंग आपली सारखी येईल. आता मी ही कमरपट्टी इथे लावून घेते. हे बघा, आता इथे मी कमरपट्टी लावून घेतली आहे. आता आपण एकदा पुन्हा बघून घेऊया की बराबर आलं आहे की नाही. हे बघा बराबर आले. जर आता पुढं जरी आपली शिलाईमध्ये काही कमी जास्त झालं असेल ना, पुढचा भाग आपल्याला मोठा वाटत असेल तर ह्या प्रकारे आपण इथं हे टक्स देऊन ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हे इथला टक्स आपल्याला शिलाई मारून ॲडजस्ट करून, आता हे एकदम बराबर आलं आहे, त्याच्यामुळे इथे काहीच करायचं आपल्याला गरज नाही आहे. आता आपण शोल्डर जोडून घेऊया, मग बाही जोडताना आपल्याला काय करायचं आहे ते आपण बघूया. आता बघा मी इथे शोल्डर हे जोडून घेतलं आहे. आता आपण याला बाही अटॅच करूया. त्या पहिले आपल्याला आपली मापे एकदम बराबर आहे का नाही, आपलं कुठे कमी जास्त तर नाही झाले शिवण्यात, ते बघायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बघा ह्या प्रकारे आपल्याला हे बघा, अशा प्रकारे आपल्याला घडी घालून घ्यायची आहे ब्लाऊजची. हे बघा, हा पाठीचा भाग आहे आणि हा तुमचा पुढचा भाग आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला घडी घालून घ्यायची. जो पुढचा भाग आहे तो आपल्याला आपल्याकडे ठेवायचा आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला चारही पार्ट एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि बघून घ्यायचं आहे की कुठे आपला कपडा कमी जास्त होतोय का, उरतोय का. हे बघा, ही जी आपली हुकपट्टी आहे ती एकदम आपल्याला व्यवस्थित याच्यावर ठेवायची आहे आणि जी आयपट्टी आहे ती आपल्याला इकडे बाहेर थोडी काढून घ्यायची आहे आणि ह्या साईडला पण आपलं बघून घ्यायचं आहे. तर बघा, जसं काही काही थोडाफार एक्स्ट्राचा वरती कपडा आलेला असेल, इथं मुंड्याजवळ पण आपण बघून घ्यायचं आहे. जर कपडा सरकत असेल खूप तर ह्या ठिकाणी पिना लावून घ्यायची आहे. इथे एक, इथे एक, अशा जागी जागी पिना लावून घ्यायची आहे आणि मग आपण बघायचं आहे. तर बघा, ह्या मुंडाचा थोडासा कपडा मला एक्स्ट्रा वाटतोय, तो मी इथं कट करून घेते. अशा प्रकारे तुम्ही कट करून घ्यायचं आहे. आता एवढं झाल्यानंतर आता आपण याला बाही लावूया. आता बाही लावताना आपल्याला बाहीमध्ये पण काही बघावं लागतं की आपली बाहीमध्ये आपण मार्जिन किती सोडली आहे. आता बघा, ही बाही आहे. आता जेवढी मार्जिन आपण इथे सोडली आहे 1.5-2 इंच, तेवढीच आपल्याला बाहीमध्ये पण सोडायची आहे. आता मी इथं 2 इंचाची मार्जिन सोडलेली होती, तर मी इथं 2 इंचावर एक मार्किंग करते. हे बघा, ह्या ठिकाणी 2 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि हे ठिकाणी सुद्धा आपल्याला 2 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि इकडच्या साईडने पण आपल्याला 2 इंचावर एक मार्किंग करायची आहे. जर तुम्ही 1.5 इंच मार्जिन सोडलेले असेल तर 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे. आणि बाहीला इथून आपल्याला मध्यभागाहून एक कट मारायचा आहे आणि मध्यभागातूनच आपल्याला बाही शिवायला सुरुवात करायची आहे. आता ही बाही मी पूर्ण जोडून घेते. हे बघा, इथं बाही माझी ही लावून झाली आहे. आता फिटिंग करताना काय करायचं आपल्याला, हे बघा, आपल्याला सरळ साईडने, हे बघा ही सरळ आहे आपली, हे बघा ही सरळ जी साईड आहे तिथून आपल्याला एकदम कडेने टिप मारून घ्यायची आहे पहिले. आणि आपली जी काही ही शिलाई आहे ती आपल्याला हे अशी वरच्या साईडने करायची आहे. बाहीची आपण जी काही शिलाई मारली आहे, बाही जोडली आहे, ती शिलाई आपल्याला वरच्या साईडने करून घ्यायची दोन्ही शिलाई, आणि कडेकडेने आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा, आता हे ब्लाऊज उलटं करायचं आहे.
आता हे उलटं केल्यानंतर सुद्धा आपल्याला एक फिनिशिंगमध्ये कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला मापे टाकायची आहे. आता एवढी शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला जो काही दंडघेर, छातीचं माप, कमर घेर हे टाकून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, जो दंडघेर आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आता यांचा दंडघेर आहे 7, म्हणजे 14 आहे पूर्ण, तर 14चा अर्धा येतो 7, तर इथं 7वर एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला छातीचं माप इथं टाकून घ्यायचं आहे. आता 38ची छाती आहे तर 9.5 इथं, हे बघा 9.5वर चौथा भाग जो आहे तो 9.5वर आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं कमर टाकून घ्यायचं आहे. आता हे 33चं कमर आहे म्हणजे आपल्या इथं 8.25, हे बघा 8.25वर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे एक फिटिंग, आपल्याला इथं अशी ही फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आणि ना आपल्याला त्यानंतर शिलाई मारल्यानंतर हे थोडंसं असं ओढून बघायचं आहे. जर आपली शिलाई एकदम जर व्यवस्थित इथं येत असेल, हे बघा ही ताणल्यानंतर इथं कुठेच क्रॉस होत नाही. समजा हे आपण जर असं ओढून बघितलं आणि इथं आपलं क्रॉस होतंय तर शिलाई थोडीशी नॉर्मल इकडून घ्यायची आहे. कारण आपण हे जेव्हा टक्स मारतो, 4 टक्स मारतो आणि त्याचा आपण इकडं वाढवलेलं असतं, तर आपण हे तिरपं कट केलेलं असतं, त्यामुळे कधी कधी आपला कपडा हा क्रॉसमध्ये येऊन जातो. त्यामुळे हे असं थोडंसं ओढून बघायचं आहे. जर आता हे ताणलं जाते, थोडंसं इकडे येतं आहे माझं, तर मी ही शिलाई जी आहे ना ती थोडीशी ह्या साईडने घेणार आहे. हे बघा, नॉर्मल एक लाईनचा फरक आहे. हे बघा, म्हणजे आपली शिलाई पण सरळ येते. हे बघा, थोडासा फरक होता. हे बघा, ह्या प्रकारे नॉर्मल आपली इकडून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई पण सरळ येते आणि इथं जे काही चुन्या पडतात, कारण हे क्रॉस झाल्यामुळं पण आपल्या चुन्या पडतात, इथं ज्या काही चुन्या पडतात त्या चुन्या पडत नाही. आता आपण इथं आपली फिटिंगची शिलाई झाल्यानंतर इकडं थोड्या थोड्या अंतरावर 1-2 शिलाई आपण मारून घ्यायची. आता दुसऱ्या साईडनी पण मी फिटिंग करून घेते. आता आपण हे बघा साईडनी ह्या 1-2 टिपा अशा मारून घेतल्या आहे. आता आपण उलटं आपण हे सरळ करून बघूया ब्लाऊज की आपली फिटिंग कशी आली म्हणून.
हे बघा, हे बघा, इथे एकदम सरळ दिसते, तिरपं वगैरे काही दिसत नाही. अशा प्रकारे मापं ठेवून आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. ह्या साईडनी पण बघा तुम्ही, हे बघा ह्या साईडनी पण एकदम बरोबर आली आहे. इथली शिलाईसुद्धा आपली एकदम बराबर आलेली आहे, खालीवर झालेली नाही आहे. तर अशा प्रकारे फिटिंग करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.